Welcome Vrushali's corner आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जावो हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आम्ही काल इकडे आलेलो आहोत आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल आणि बघितला नसेल तर तुम्ही नक्की बघा. तर आमचा आता नाश्ता वगैरे झाला आणि आता आम्ही फिरण्यासाठी निघालो आहोत आणि खूप मस्त एन्जॉय करतोय सर्वजण. तुम्ही बघू शकता की इथे खूप छान शेती आहे, तर सर्व प्रकारचे फ्रुट्स आहेत. तुम्ही बघू शकता की डाळिंब वगैरे आहे.
होईल त्याला समजेलच तसं.
मग आपण मस्त आरामशीर चलू.
हम्म.
तुम्ही चाले की
चला लवकर.
चला पटापट चला. या रीलला नाव द्या, हम डांबरी से ही जाएंगे ना. कॉमेडी बनवून टाकायचा.
बाय बाय करा.
पूर्ण जे असतं ना प्युअर ते घ्यायचं. ठीक आहे, खाऊन खाऊन घ्यायचं. ठीक आहे, सावळ्यासारखं भारी लागतं.
निसर्ग ही परमेश्वराने माणसाला विनामूल्य दिलेली एक सुंदर देणगी आहे. माणूस या निसर्गामध्ये जन्माला येतो, जीवन जगतो आणि याच निसर्गामध्ये विलीन होतो. म्हणून या निसर्गाची काळजी घेणं आणि निसर्गाचं संवर्धन करणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. तर इथे आता आम्ही रील्स बनवणार आहोत.
Ready, take camera, lights, camera, okay, action.
zipline करण्यासाठी ते मनोऱ्यावरती आता जाणार आहोत आणि मी फर्स्ट टाइम zipline करतेय.
अरे हात सोड बेटा, काय होत नाही, सोड. ते दादा हात सोडा ना, हळूहळू. अरे हात ओपन ओपन ओपन, हात बाहेर, हात सोडा.
ते बघ कॅन्टीन त्या आपल्याला वाटलं आधी.
हात सोड, हात सोड, हात सोड, काय होते? हात सोड, सोड सोड, घाबरू नको, घाबरू नको, घाबरू.
अरे समोर पाव ऊपर लो, होल्ड करो पाव.
पाय पाय पाय.
पाव होल्ड करो, पाव होल्ड करो.
हे पूर्ण उलटे आले, सरळने बघितलं. पडले पडले आवाज आम्ही खाली बघा, खाली.
इकडे बघा, इकडे.
तर आता zipline केलं आणि खूप छान वाटलं, कारण की खाली पूर्ण पपईची बाग आहे, पेरूची बाग आहे आणि खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे. तर वरतून इतकं छान व्ह्यू दिसत होता, तर खूप भारी वाटलं आणि खूप मजा आली. तर इथे खूप सुंदर अशा नारळाच्या बागा आहेत आणि आंब्याची पण आहेत, खूप सारे आंबे आहेत. आणि तुम्ही बघू शकता की खूप सुंदर असे इथे जास्वंद पण आलेले आहेत. पूर्ण जास्वंदाचं झाड फुलांनी भरलं आहे. आणि मेन म्हणजे आता आज पाऊस नाही आहे, त्यामुळे आम्हाला सर्व फिरता येत आहे. चला आता मस्त छान छान आम्ही निसर्गाचा आनंद घेतो.
पॅन्डल मारून मारून चालो आम्ही जाम. इकडे बघा इकडे. हा टर्न खूपच जड जाऊ राहिला आम्हाला. मला या कृषी पर्यटन केंद्र शिवपर्व याची काही माहिती सांगा बरं तुम्ही. काय एक्झॅक्टली कधी चालू केलं, किती एकरमध्ये आहे?
हे 22 मार्च 23ला सुरू केलेले आपण आणि इथे 70 एकर शेती आहे. 70 एकरामध्ये पूर्ण कंपाऊंड केलेली शेती आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या फळबागा आहेत. भाकडगाईंची सेवा केली जाते आणि त्या गोमूत्र आणि शेणावर ही नैसर्गिक पद्धतीने शेती केली जाते. सर्वात मोठं वैशिष्ट्य त्याचं हेच आहे की हे 100% नैसर्गिक शेती आहे आणि सगळे फळं पिकं हे नैसर्गिक पद्धतीने पिकवले जातात आणि याची सर्व पर्यटकांना इथे उपलब्ध केले जातात की बांधावर आपली विक्री पण होते आणि पर्यटकांना विषमुक्त फळं खायला मिळतात. हे एक त्यातलं मोठं वैशिष्ट्य.
बरं, तर इथे पर्यटक आल्यानंतर ना पर्यटक इथून काय काय घेऊन जाऊ शकता फळांसाठी, भाज्या वगैरे काय आहे का तुमच्याकडे विक्रीला इथे आता?
हो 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 असतात. ज्या सीझनमध्ये जे फळं असेल किंवा भाज्या असतील किंवा धान्य असेल ते त्या सीझनमध्ये विकलं जातं.
Okay okay. आणि अजून या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरामध्ये बघण्यालायक काय काय गोष्टी असतात?
इथे धोडप किल्ला आहे जवळ, एक कांचनबारी कांचन मांचन घाट आहे. तिथे शिवाजी महाराजांनी 1667ला एक समोरासमोर जे युद्ध झालं त्यांच्या कारकिर्दीमध्ये पहिलं आणि मैदानी युद्ध ते त्या कांचन मांचन घाटात झालं आहे.
मैदानी मैदानी युद्ध म्हणजे.
आणि त्या घाटात जाताना महाराजांनी या ठिकाणी, या शिवपर्वाच्या ठिकाणी मुक्काम केला आहे. सुरतेची दुसऱ्यांदा जेव्हा लूट केली, ती लूट घेऊन जात असताना त्यांना इथे एक प्राचीन शेवडी आणि एक मोठं विशाल वडाचं झाड आहे आणि त्याचा आधार घेत त्यांनी इथे थांबले की त्या मुघलांना काहीतरी त्यांची मागोवा लागला होता आणि दाऊद खान म्हणून माणसाचा मुघल एक सरदार त्यांच्या वाटेत येणार होता म्हणून त्यांनी इथे थांबून घेतलं. सगळा पुढचा मागोवा घेतला आणि मग ते इथून निघाले. तरी पण त्या खिंडीत त्यांनी गाठलं आणि तिथे समोरासमोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये त्यांचा दारुण पराभव झाला मोगलांचा. आणि मग महाराज सगळी ती जी लुटीचं काही द्रव्य होतं ते घेऊन राजधानीला गेले.
ओके, धन्यवाद. खूप खूप छान आहे इथलं ॲम्बियन्स शिवपर्व कृषी. तुम्ही काय प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता का तुमच्या या याच्यामध्ये? नक्की या. काय कसं चार्जेस वगैरे काय जरा सांगायचं आहे?
चार्जेस यामध्ये दिवसाचं पॅकेज 600 रुपये आहे प्रति व्यक्ती. यामध्ये जेवण, नाश्ता, चहा, swimming, boating, rain dance, tractor ride या सगळ्या बाबी त्याच्यात इन्क्लूड आहे. याच्यासह हे चार्जेस आहेत. रात्रीसाठी पण निवास व्यवस्था आहे की ज्यामध्ये फक्त रूम पाहिजे असेल तर 1200 रुपये चार्जेस आहेत आणि अगदी 24 तासाचं जेवणाचं पॅकेज पाहिजे असेल तर 1500 रुपये प्रति व्यक्ती आहे.
ओके ओके, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दादा.
ओके.
तर आमची ट्रिप आता पूर्ण झाली आहे. तर आता आमचा परतीचा प्रवास सुरू होतोय. तर परत भेटूया अशाच छानच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.